आज ना आमच्या आहोंची चिकन खाण्याची खूप इच्छा होती. संध्याकाळीच त्यांनी मला कॉल केला आणि सांगितलं आज चिकन बनव. पण नवऱ्याचं ऐकेल ती बायको कसली. मी पण सरळ सांगितलं की आज मी सोयाबीन बिर्याणी बनवते. असा चेहरा पडला म्हणून सांगू ना त्यांचा, कारण मला माहिती होतं त्यांना सोयाबीन अजिबात आवडत नाही. आणि त्यांनी सुद्धा सरळ सांगितलं अजिबात खाणार नाही. मी कुठली ऐकते, मी सांगितलं खावं तर लागणारच. ते काहीही म्हणा, पण नवऱ्याच्या मनातल्या ना बायकोला थोड्याफार गोष्टी कळतात बरं का. कारण त्यांनी सांगण्या अगोदरच मी चिकन आणून ठेवलं होतं. त्यांच्याशी वाद घालत घालत ठेवली आणून समोर त्यांच्या चिकन बिर्याणी. स्वारी अशी खुश झाली म्हणून सांगू की काही विचारूच नका. आणि इतकी छान झाली होती ना बिर्याणी, त्यांनी बोटंसुद्धा चाकायची सोडली नाही. तुम्हाला सुद्धा तुमच्या स्वारीला खुश करायचं असेल तर चला पटकन रेसिपी देते, कारण गटारीसुद्धा जवळ येते. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकायच्या, थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकायची. इथे मी तयारवालीच आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तुम्ही हवा असेल तर तुम्ही घरची बनवून टाकू शकता. आता याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. अर्धा किलो चिकन स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आता याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद पावडर टाकायची. हे जे चिकनचे पीस आहेत ते मीडियमच ठेवायचे, जास्तही लहान किंवा जास्तही मोठे ठेवायचे नाहीत, कारण मोठे ठेवल्यानंतर ते शिजायला वेळ लागतो आणि लहान ठेवल्यानंतर ते नंतर सापडतच नाहीत. त्यामुळे याचे जे पीस आहेत ते मीडियम आकाराचेच असावेत. आता याच्यामध्ये जी पेस्ट आपण बनवलेली होती ती टाकून घेऊयात आणि थोडासा बिर्याणी मसाला, थोडासा चिकन मसाला आणि थोडंसं दहीसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे दही जर आंबट असेल तर फक्त थोडंसं दही वापरायचं. दही जर फ्रेश असेल, आंबट नसेल तर याच्यामध्ये एक छोटीशी लिंबाची फोड पिळून घ्यायची. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि मीठ जास्तसुद्धा नाही टाकायचं, कारण आपला जो राईस आपण शिजवून घेणार आहोत त्याच्यामध्ये सुद्धा मीठ येणार आहे. फक्त याला मॅरिनेशनसाठी जेवढं मीठ लागणार तेवढंच टाकायचं. आता चमच्याने मिक्स करण्याची नाटकी न करता सरळ हातानेच हे सगळं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या चिकनला छान असा मसाला लागला जाईल. आणि बघू शकता इतकं छान दिसतंय बघायलाच. तर हे आता असाच अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देऊयात आणि इकडे आता राईस बनवून घेऊयात. राईससाठी इथे मी माझ्याकडे मीडियम आकाराचं पातेलं नव्हतं, यासाठी काय केलं, इडलीचं जे भांडं असतं ना ते ठेवून घेतलं. त्याच्यामध्ये एक दोन ते अडीच तांबे पाणी ओतून घेतलं. याच्यामध्ये अर्धा किलो तांदूळ छान स्वच्छ धुवून टाकला. तो व्हिडिओ माझ्याकडून चुकून स्किप झाला. आता याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेतले, जसं की तेजपत्ता, मिरी, लवंग, चक्रीफूल, दालचिनी, हिरव्या इलायची असं. आणि याच्यामध्ये एक चमचाभर तूपसुद्धा टाकून घेतलं, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आता हे पातेलं मी बाजूच्या गॅसवरती शिफ्ट करून घेतलं. जास्त टाइमपास न करता फटाफट जर बिर्याणी बनवायची असेल ना तर एकीकडे राईस शिजवून घ्यायचा आणि दुसरीकडे चिकनला फोडणी टाकून घ्यायची. तर चिकन जे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं होतं त्याला ऑलमोस्ट अर्धा तास झालेला आहे. तर इकडे गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये एक दोन मोठे चमचे होईल एवढं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेला मोठ्या आकाराचा एक कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घेतला. आता याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकनसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीमध्ये एखादा टोमॅटोसुद्धा टाकू शकता, पण आपण ऑलरेडी याच्यामध्ये दही टाकलेलं आहे त्यामुळे टोमॅटोची काही गरज नाही. तरीसुद्धा तुम्हाला बिर्याणी थोडीशी ज्युशी हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये एखादा टोमॅटो ॲड करू शकता. आणि ते बघू शकता तुम्ही चिकनला छान असं तेल सुटलेलं दिसत आहे. आता छान चिकन शिजेपर्यंत याला थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आणि एकदम बारीक वाफेवरती आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. मोठी फ्लेम करायची नाही अजिबात गॅसची, अगदी बारीक गॅसवरतीच ही चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. इकडे चिकन शिजते तोपर्यंत आपल्या इकडे राईससुद्धा शिजलेला आहे आणि राईस जास्तही शिजवायचा नाही, अगदीच एटी एटी फाय पर्सेंट हा राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि एका मोठ्या परातीमध्ये काढायचा आणि मोठ्या परातीमध्ये त्याला छान थंड होण्यासाठी फॅनखाली ठेवू शकता किंवा तसंही ठेवला तरीसुद्धा चालेल. इकडे कुकरमधलं चिकनसुद्धा आपलं छान असं शिजलेलं आहे, तुम्ही एकदा चेक करू शकता. चेक करून बघायचं चिकन शिजलं आहे असं समजलं की लगेच पटकन याच्यामध्ये राईस टाकून द्यायचा, राईसचा लेअर द्यायचा आणि याच्यावरती थोडासा फ्राय केलेला कांदा आहे, मी जास्तही फ्राय केलेला नाही, अगदीच फोडणीमध्येच थोडासा टाकून घेतलेला होता तो कांदा आहे. आणि याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा टाकून घ्यायचा. आणि जे तांदळातलं पाणी होतं ना त्याच्यामध्येच मी थोडा थोडासा कलर टाकून घेतलेला आहे, थोडासा येलो कलर आणि थोडासा ग्रीन कलर असे दोन कलर मी या बिर्याणीमध्ये टाकून घेतले. फूड कलर आपल्यासाठी चांगले नसतातच, जर तुम्हाला हवे असतील तर टाका किंवा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं, कारण तुपाने ना बिर्याणीला एक मस्त वाव असा स्मेल, एक वाव असा टेस्ट येते. आता याच्यामध्ये ना जर काजूगर असतील तर ते सुद्धा तुम्ही फ्राय करून टाकलात तरीसुद्धा चालेल, माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी टाकलेले नाहीत. आता याला छान झाकण लावायचं आणि एक अर्धा अर्धा तास नाही, एक वीस मिनटं खूप झाली, वीस मिनटासाठी छान वाफवून घ्यायचं. तुम्ही बारीक फ्लेम करून गॅसवरती सुद्धा ठेवू शकता किंवा जर तुमच्या गॅसची फ्लेम खूपच मोठी असेल, म्हणजे बारीकमध्ये सुद्धा खूप जास्त हीट लागत असेल तर तुम्ही एखादा पात जाडसर असा तवा ठेवू शकता आणि तव्यामध्ये हे कुकर ठेवू शकता. तर इकडे आपल्या बिर्याणीला छान असा दम बसतोय तोपर्यंत इकडे आपण बिर्याणीसोबत खाण्यासाठी रायता बनवून घेऊयात. जर बिर्याणीसोबत रायता असेल ना तर बिर्याणी खाण्याची जी मजा आहे ना ती विचारूच नका, इतकी डबल होते. सो इथे मी काकडी छान अशी सोलून छान बारीक चिरून घेतलेली आहे, त्याचबरोबर कांदासुद्धा छान बारीक चिरून घेतला, त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून टाकून घेतली. याच्यामध्ये ना आता माझ्याकडे गाजर अवेलेबल नव्हते आणि कच्चा टोमॅटो खायला मला आवडत नाही, त्यामुळे मी फक्त कांदा, कोथिंबीर आणि काकडी हे तीनच गोष्टी ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये छान असं दही टाकून घेतलं, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि छान असा रायता बनवून घेतला. तर इथे ऑलमोस्ट ट्वेंटी मिनिट्स झालेले आहेत आणि जसं बिर्याणीचं झाकण ओपन केलं ना असला घमघमाट सुटला म्हणून सांगते तुम्हाला बिर्याणीचा. अगदी चार घरचे लोक विचार केले असतील की कुठेतरी नक्कीच बिर्याणी झालेली आहे, इतका छान असा घमघमाट सुटला आहे बिर्याणीचा. आता इथे छान असं सर्व करून घेते आणि बघू शकता तुम्ही छान अशा वाफा निघतायत बिर्याणीमधून आणि जबरदस्त अशी बिर्याणी दिसते. अगदी कलरसुद्धा इतके छान असे आलेले आहेत आणि बघू शकता अगदी ज्यूसी, कलरफुल आणि एक नंबर बिर्याणी दिसते. त्याच्यासोबत रायतासुद्धा, वा क्या बात आहे, असं बघताच क्षणी असं तोंडाला पाणी सुटले.
तर आम्ही तर ही बिर्याणी खाणारच आहोत, पण तुम्हालासुद्धा ही टेस्टी आणि डिलिशियस ही बिर्याणी खायची असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. तुम्हालासुद्धा ही बिर्याणी नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघूच शकता मी एक घास तोंडात घातल्यानंतर माझी रिॲक्शन काय आहे. खरंच खूप भारी झाली होती बिर्याणी. ह्यांना तर इतकी आवडली ना बिर्याणी, एकदा खाऊनसुद्धा त्यांना झोपेपर्यंत पुन्हा खावीशी वाटत होती, इतकी बिर्याणी छान झाली होती. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.